साष्टांग नमस्कार. विषय आवाज येतो ना? आवाज येतो ना? बटुळे मामाचा आवाज सगळ्याला येतो का? हो. काय करायचं त्याच्या रांगेत आपल्याला? काय करायचं सुरेश धसचं? जो आपल्या संघात जातीवाद खेळतो त्याच्याकरता काय करायचं इथून मोर? कारण ते जरांगे हे सुरेश धस इथं काही पारध्याच्या काही सांभाळायचं नाही म्हणा सुरेश धसला. पारध्याच्या काही सांभाळायचं काम तो तिकडे आष्टीलाच करायचं, खाली यायचं नाही म्हणा. सर्व ओबीसी समाज एक आतापर्यंत अठरा महिने आपण सगळ्यांनी जेवढ्या वेदना भोगायच्या तेवढ्या भोगून आपण हे झालेलं आहे. कारण आपली क्षमता संपलेली आहे. आपल्या आई बहिणीपर्यंत गेलंय, शेवटपर्यंत गेलंय. वादग्रस्त आपले शब्द त्याच्यासारखे मूर्खासारखे मूर्ख व्हायचं नाही. एक मूर्ख असला जगामध्ये म्हणजे सगळे मूर्ख नसते. समाज चांगला आहे त्या हिसाबी, पण हे एक शेरडीचं शेपूट आलेलं आहे. कांदा आपण कांदा चाळे बीड जिल्ह्यातले बरेच लोक आहेत तिथं. कांदा चाळीमध्ये एक कांदा नासका असतो, नासका कांदा बाजूला फेकावा लागतो, तसा हे नासका कांदा आहे. या समाजाने विचार करायला पाहिजे त्याच्याच त्यांनी हे काय बोलतो, याचं काय चाललंय. कारण ह्या जरांग्यासारखे जातीवादी आतापर्यंत चोपन्न वर्षात मी हा माणसं पाहिलेले नाही. भरपूर आंदोलन झाले, भरपूर भानगडी झाल्या, पण हे जाती जाती तेढ निर्माण, कारण त्याला सवय लागली बदमाशला की अठरा महिने मस्त अगदी कोणी चपला आणतं, कोणी मोबाईल देतं, कोणी कपडे धुतं, कोणी टोपी घालतं. घरी गेल्याच्या नंतर याला याची बायको तांब्या भरून पण देणार नाही. अरे तो काय सांगतो, याच्याबद्दल हे असं वक्तव्य करतो, त्याच्याबद्दल असं वक्तव्य करतो. तोही कोणती घाण आहे पठ्ठ्याला माहिती आहे, बाबासाहेब बटुळ्याला म्हणा कुठल्या घाणीतून आलेला आहे हे मला माहिती आहे. तू काय उशा पायथ्याला गेला नव्हता त्या धनुभाऊच्या, पंकजाच्या, वंजाऱ्याच्या आणि ओबीसीच्या, पण तो ह्या उशा पायथ्याला बटुळे बसलेला आहे जन्माच्या टायमाला. शांत रीतीने समाजाने आपण अठरा महिने सहन केलंय, सहन करण्याची क्षमता संपली. यांनी आया कोणाच्या बहिणी मुख्यमंत्र्याला शे देतोय, शेतकऱ्याला शे देतोय. अरे तू भलं करायला निघाला, समाजाचं भलं करायला निघाला का समाजाला काढायला निघाला? समाजा समाजात तेढ निर्माण करून त्याच्या देशात भांडणं लावून सगळे लोक त्याच्या आमच्या अंगावर आमच्या देशा अंगावर घालतो. अरे वरमाई शिंदे असली तर वरड काय करीत असते? हा, हे लक्षणच एक मी एक गावठाण साधारण माणूस आहे, मला काही पुस्तक ज्ञान नाहीये. मला आवतं हाणायचं आणि आड्याला कोण उभं करायची सवय. कारण ह्या समाजात भरपूर आपल्या समाजाने अठरा महिने जेवढं आपल्या सैन्य करता आलं तेवढं केलंय. जातीभेद आपण कोणा संग कधी केलेला नाही. आपण त्याच्या त्या जे काय त्याला पाहिजे होतं त्याचं आरक्षण समाजाला पाहिजे. कुठला माणूस एवढ्यापैकी जवळजवळ दोन चार हजार पब्लिक आहे, याच्यातला कुठला माणूस म्हणला की बुवा त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध कोणी केला? कोणी केलेलं नाही. याला फक्त सवय लागलेली आहे. कोणती मस्त आहे झोपायचं त्या काय बानू माझ्या बसायला दिलेलं, याला भाड्याला संडासला नीट नाटक जागा नव्हती. हो, कारण त्याची जी घसरती आज जर माझी जीभ घसरली ना मला बाल विवाह करू शकत नाहीस म्हणतो तू. माझी पण जीभ घसरती, पण मी फक्त त्या समाजाचा विचार घेऊन चालतोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये येत आपण शिवाजी महाराजाचं शिक्षण कोणतं होतं? असं होतं का याच्यासारखं? याच्या बायको धरा त्याच्या बायला धरा, त्याची घाण कोणती आहे? अरे याची घाण कोणती आहे? कोण्या वाड्याच्या रंगाला आहे हो? दुसऱ्याच्या ना जाती हे करतो, प्रत्येक समाजा समाजात तेच निर्माण करतो. पहिल्या विषयामध्ये त्या समाजानेच याला मुंगसं घालणे गरजेचं आहे.
इथं कुठे आहे?
कारण जर समाजाला समाजाने विचाराने राहायचं असेल तर त्या समाजाने त्याला आवरणं. कारण या समाजाने जो डोक्यावर घेतल्यामुळं त्या समाजाचं कोणतं भलं केलं? मला सांग, माझ्या संग तुम्हाला सांगतो तो बाबू वाडेकर, तो महाराज, तुम्हाला सांगतो तो सरपंच, हे दहा पंधरा आज मी माझ्या संग माझ्या स्वतःच्या ट्रॅक्टरवर त्याच्या संग दोन हजार सहा पासून जे पोऱ्या काम करतो तो माझ्या संग आज सध्या बी. हे अंतरवालीचे दखले बाबा आहेत, याला विचारा, या दखले बाबाला माहिती आहे. सर्वांनी विचारानेच राहतो आणि ह्या विचारात तू दुधामध्ये मीठ घाली तू का? अरे नीट राहा म्हणा सोयी नाही तर इथून मला काय होईल नाही सांगायचं नाही, समाजावर नाही, फक्त टार्गेट एक माधवचे होते. हा काय व्हायचं व्हायचं, मी जरी मेला तर माझी काही सत्तर एकर जमीन नाही आहे, माझ्या मागे कोणी नाही आहे, मी असा आहे असाच आहे, माझ्या पाठीवर पोत आहे, तरी मेलो तर मेलो, समाजाकरता मेलो. कारण मी आज लढत नाही. ज्यावेळेस मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते आणि आपले मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेस ही जी उसावरली धुईनबंदी उठलेली आहे तो हे पठ्या बटुळे बाबा आहे. कारण ह्या बटुळे बाबाचे टांगडे तोडलेले आहेत राजेश टोपेनी, अंकुश टोपेनी. त्यावेळेस मागे हापकलो नाही, त्याला प्रतिसाद देणारा म्हणजे आपला हरिभाऊ बागडे नाना आहे. ह्या सुप्रीम कोर्टामध्ये लढलेलं त्यावेळेस ह्या समाजाचं कल्याण झालंय. त्याला म्हणते समाजाचं कल्याण, त्याला म्हणते समाजाच्या हिताची बात. हा, तर त्याच्यामुळं सर्वांनी हात जोडून कळकळीची विनंती आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक याच्या आपल्याला सर्व समाजाला घेऊन चालत आहे, त्याच्यासारखं मूर्खपणा करायचा नाही. पण जे आपल्या वाट्यात जाईल त्याचा काटा केल्याशिवाय राहायचा नाही. एकटा समाज नाही, समाजाचा दोष नाही. जो कारण असे कारण कसं आहे, एकदा आऊत गळ्यात घातलं तर नाही निघत पहा मला. ती ती एक बाई आली पहा, बाई बरं का मावशी, तुम्ही पाहिली का बाई? बाई ह्या बाईच्या बाऱ्यात आपली एक मावशी जर भिडली ना तर तिच्या हा जर एक मावशी जर भिडली ना आपली, ती दमनिया दमनिया काय दमनियाच आहे का? दमनी या सगळ्या काही दमनी या असं काहीतरी येते. हा, अरे बाबा सर्व गडबडीनेच येत असते, गर्दी होत असते, समजून घ्यावं लागत असतं त्या गोष्टीला. समाजाकरता आपण बाहेर आलेलो, समाजाला समजून घेणं गरजेचं आहे. बाई तू कशाला आमच्या नादी लागत येड्या वाटल्या लोकांच्या? हा, पैशावाले लोक आहेत आम्ही. हा हा अरे बाई आमच्या बाया तुला सांगतो, एक क्विंटल तीस किलोची मोळी उचलली तर तू कुठे का पडशील तर पता लागायचा नाही. मोळ्या उचलणाऱ्या बाया आहेत आमच्या, समजदार लोक आहेत आणखून. फार अगदी अठरा महिने इतकं समजून घेतलेलं आहे आपल्या ओबीसी समाजाने की आती बी त्रास असा नाही प्रत्येकाला झाला. आणि तो घडीत काय सांगतो त्या अमक्याचं तमकं झालं म्हणजे त्याच्या बाजू आले का मागासवर्गीयाचं काढतो. अरे मागासवर्गीयाचं काढतो, अठरा महिन्यापासून तू मागासवर्गीयाचं तुझ्या समाजाच्या उपोषणाला बसला का? बाबासाहेबाचा फोटो लावला नाहीस का? बाबासाहेबाचं नाव घेत नाहीस? हो, अरे ज्याच्यातून माझा तो खाला ज्यांनी जन्म दिला त्याला बाप म्हणत नाहीस तू. हा, आणि तू सांगतो की मी आमका आहे. अरे पास कर, तू कोणत्या संधीत होता, कुठे होता हे आता पूर्ण विचार आहे. एवढे जमा होते, कामाधंदे सोडूनच आले ना सगळे. एका मूर्खामुळे एवढे गोळा व्हावं लागला ना. हा, एक जर मूर्ख बोलला नसता तर हे समाज कामाधंदे सोडून आज लाखो रुपयाचा तोटा कोणाचा झाला? समाजाचा झाला गोरगरिबाचा. हा, म्हणजे हे वाटोळ्याला निघला का चांगल्याला निघला?
त्याच्यामुळं विचार करण्याची गोष्ट आहे. कुठला असू द्या, त्याचा समाज जरी असेल, विचारवंत असेल तर त्याला समजून घ्या. माझ्या बांधवाला सगळ्याला विनंती आहे, समाजाचा दोष नाही, जो आपल्याला विरोध करील त्याला ठेसायचं. काय व्हायचं ते होऊ द्या आता. आणि ह्या बटुळे बाबा काय वाद जे जेवढे प्रकरण होते तेवढे येऊ द्या मग मी मरायला तयार आहे. मी पहिला शब्द सांगितला की माझ्या पाठीवर गुन्हे आहे, मी काही सत्तर एकरवाला नाही, मी रोज ऊस तोडणारा माणूस आहे. आता सकाळून अडीच तीन टन माल तोडून इकडे आलो तुम्हाला, कारण पोट भरल्याशिवाय माझा पर्याय नाही. हो, तसं त्याच्यासारखं काही फुकट खायचं नाही मला. हो, सोयऱ्या धाऱ्याच्या नावावर काही प्लॉट घ्यायचे नाही, जमिनी घ्यायचे नाही. हा, आणि मूर्ख सरकार हे सरकार हे सरकार माझ्याच आहे. हा सरकारने लाड केला हा बदमाशचा, हा हा सरकारने लाड केला, कारण याला जे लागेल ते पुरीले, ज्याला जे लागेल ते दिले. हा, कारण जर लाड नाही केला तर कोणी बोलत नाही. समाजाला धरून बोला, येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन तेच चालतं विषय. सर्व समाजाच्या वतीनं ज्या माणसाला पंधरा वर्षे डोंगरामध्ये गाई सांभाळावं लागत होत्या, पंधरा वर्षे गाई सांभाळायला ठुलता समाजाने डोंगरामध्ये गैनाथ गडाच्या भोवताली, अगर त्या डोंगराच्या आष्टीच्या परिसरात तो माणूस पंकजाताई, धनुभाऊ, विठ्ठल अठरा पगड जाती एस सी एस टी वाल्यांनी यांनी भरभरून मतदान केलेला. तो कोण म्हणते त्याला सुरेश धस, भरभरून मतदान केलेलं. पंधरा वर्ष त्याच्या स्वतःच्या समाजाने त्याला गाई वळायला ठेवलं होतं. पाहिला शेवट इतर अल्पसंख्याक समाजाने आपल्या समाजाने निवडून आणला आणि तो कुत्र्यासारखी वर टंगडी आपल्या करायला लागला. तर याचा यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आमदार बी केला असेल, पहिला आमदार असेल तर सर्व लोक बोलणारे आहेत काही.
आता ह्यानंतर मी हाजी दौलत खान पठाण यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. हाजी दौलत खान पठाण.